मी ॲडव्होकेट युरेश पवार मधी सपाटीच्या नावाने जो विनयबंदराचा गृह नोंद आहे आणि जो व्हिडिओ सोशल मीडियामध्ये जो प्रसारित झाला होता त्याच्यामध्ये जे पीडित आहे त्या पीडितेचा कायदेशीर ॲडवोकेट मी आहे आज सुधीर ठरट म्हणून नामात्र तर नेता आहेत शरद पवार रटाचे शरद पवार रटाचे जे नेते आहेत त्यांची स्टेटमेंट अशी आहे की ती हनी टॅप होता पीडितेचा जे आहे ते हानीटॅप होता वास्तविक पाहता त्यांना अशी स्टेटमेंट देता येत नाही त्या गुन्ह्यामध्ये चाशीठ जमा आहे सपाटींचे त्या पीडितेस संबंध ठेव हो। म्हणून जबरदस्तीसाठी नऊ दहा फोन होते असे एकोणीस फोन आहेत ते टाळून त्याच्यामध्ये चाशीठ जमा आहे असा असतानाही त्या पीडितीची बदनामी व्हावी पीडितेच्या बाबतीत समाज माध्यमामध्ये चुकीचा जा मेसेज जावा म्हणून सुधीर शरद पवार अड्डाचे जे अध्यक्ष आहेत ते पश्चात सपाटींना पक्षात घेण्यासाठी पक्षाच्या आडून पीडितेची बदनामी करत आहेत ह्याच्याबाबत त्यांनी चोवीस तासाच्या आत माफी मागावी अन्यथा मी उद्या शरद पवार साहेब जे पद म्हणजे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत शरद पवार अड्डाचे शशीराज शिंदे आणि सुधीर ह्या तिरांच्या नावाने नोटीस पाठवून तिथं डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये पायवड दाखवणार आहे तातडीने त्यांनी माफी मागावी त्यांना माहीत आहे ना तो हानी टाप होता रा सपाटीने त्या बाई अगदी जबरदस्ती ठेव त्या रटनेच्या ठिकाणी ते होते रा तिथं एखाद्या पीडितेंना बदनाम करणं हे योग्य नाही आहे हेनी जर असे नेता म्हणून हिंडा दासन हे नेते हा म्हणजे मातावरिणींची इज्जत म्हणजे हानीटापडत आहे मातावरिणींच्या बाबती पाप इज्जती बाबतीत त्यांना काही सुद्धा देणं देणं नाही या ही डेंड्याचे तातडीचे नेते आहे म्हणून यांना धडा शिकवण्यासाठी आणि सातत्याने शरद पवार साहेबांचं नाव घेत आहेत शरद पवार साहेबांचं शरद पवार नाव घेऊन पीडितेवती दबाव टाकण्याचा यांचा प्रयत्न आहे म्हणून शरद पवार पक्ष राष्ट्रवादी पक्ष हा शरद पवार त्या पीडितेची बदनामी करण्यात पुढे आहे म्हणून राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार साहेब शिंदे शिंदे प्रदेशाध्यक्ष आणि इथं जे अध्यक्ष आहेत सुधीर थटमॉ यांना मी उद्या नोटीस पाठवून कोर्टात दावा करणार आहे त्यांनी चोवीस तासाच्या मागपी मागावी अन्यथा पुढच्या कायदेशीर गोष्टीसाठी त्यांनी सज्ज असावं आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक शेअर आणि फॉलो करा